पुढचा जन्म आपल्याला मनुष्याचाच मिळेल याची खात्री नाही. याबद्दल एक सुंदर ओवी एकनाथी भागवत या ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे. अध्याय नंबर 7, ओवी नंबर 645. पुढती नरदेहाची प्राप्ती,
पुढती नरदेहाची प्राप्ती,
होईल येथ नाही युक्ती,
होईल येथ नाही युक्ती,
या लागी सांडुनी विषय आसक्ती,
या लागी सांडुनी विषय सक्ती,
भावे श्रीपती भजावा,
भावे श्रीपती भजावा.
भगवान श्रीकृष्ण इथं हे सांगत आहेत की नरदेह हा अत्यंत दुर्लभ आहे, कारण पुण्य आणि पाप समसमान झाल्यानंतरच आपल्याला नरदेह प्राप्त होतो आणि हे होणं दुर्लभ आहे. कारण पुण्य जास्त झालं की आपल्या जीवाला स्वर्गामध्ये जावं लागेल आणि पाप जास्त झालं की आपल्या जीवाला नरकामध्ये जावं लागेल. म्हणून देवानी हे सांगितलेलं की हा नरदेह दुर्लभ आहे आणि पुढच्या जन्मी आपल्याला नरदेहच प्राप्त होईल हे 100% खात्रीने कोणीही सांगू शकत नाही. म्हणून ह्या जन्मात आपल्याला हा दुर्लभ देह प्राप्त झाला, ज्याच्यामध्ये देवाने असं वरदान टाकलेलं आहे की तो भगवंताच्या शक्तीला अनुभवू शकतो, भगवंताला प्राप्त करू शकतो. नरदेह हा एकमेव देह आहे जो 84 लाख प्रकारच्या शरीरांच्या निर्मितीनंतर देवाने बनवलेला आहे आणि त्या देहाला बनवण्याचं मुख्य कारण हे ईश्वर प्राप्ती आहे. म्हणजेच ईश्वर प्राप्तीच्या उद्देशाने देवाने हा नरदेह तयार केलेला आहे. म्हणून हा नरदेहच फक्त ध्यान करण्याचं सामर्थ्य ठेवतो, दुसऱ्या कोणत्याही शरीराला देवाने हे वरदान दिलेलं नाही. आपण कधी पाहता का की मांजर ध्यान करत बसली किंवा जप करत बसली, कुत्रा, हे प्राणी आपण जसं ध्यान करू शकतो तसं ध्यान करू शकत नाहीत. म्हणून मनुष्य देहामध्येच ते सामर्थ्य देवाने टाकलेलं आहे आणि म्हणून त्यासाठीच ते शरीर बनवलेलं आहे. म्हणून देवाने सांगितलेलं की हे नरदेह प्राप्त झालंय तर आता तू काय कर, जे अनेक जन्मांमध्ये इतर योन्यांमध्ये म्हणजे इतर शरीरामध्ये राहून विषयांचा भोग केलेलाच आहेस, मग परत त्याच विषय भोगांसाठी तू नरदेहसुद्धा का खर्ची घालतोस? कारण नरदेह हा त्या विषय भोगांसाठी नाही. हे देवाने या ठिकाणी परत सांगितलेलं की या लागी सांडूनी विषय आसक्ती, विषय वासनांचा त्याग कर, त्यांच्या आसक्तीचा त्याग कर, असं देव या ठिकाणी सांगत आहे. आणि पुढचं वाक्य देवाने सुंदर मानलेले आहे, भावे श्रीपती भजावा.
म्हणजे श्रद्धेने भगवंताचं भजन करावं. श्रीपती म्हणजे देव आणि भजावा म्हणजे भजन. म्हणून श्रद्धेने देवाचं भजन करावं आणि विषय वासनांचा त्याग करावा, कारण त्याशिवाय पुढं आपल्याला चांगली गती प्राप्त होणार नाही. म्हणून देवानी या ठिकाणी ही ओवी सुंदर अशी सांगितलेली आहे. म्हणून सर्व नरदेहामध्ये जितकेही मानव आहेत त्या सर्वांनी या शरीराचा उद्देश लक्षात घेतला पाहिजे की देवानी आपल्याला हे शरीर का दिलंय. ह्या शरीराचा मुख्य उद्देश आहे ईश्वर प्राप्ती, देवाची भक्ती, देवाच्या शक्तीची अनुभूती घेणं, हा या शरीराचा उद्देश आहे. आहार, निद्रा, भय, मैथून या चार गोष्टी तर सगळ्या शरीरांना दिलेल्या आहे. त्या चार गोष्टींसाठीच परत हे शरीर जर आपण वापरायला लागलो आणि त्याच्यातच गुरफटून मरून गेलो तर ह्या जन्माचं काही सार्थक नाही, या नरदेहाचं काही सार्थक होणार नाही. तर ह्याच्या पुढे आहार, निद्रा, भय, मैथूनच्या पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे मोक्ष, आणि त्यासाठी प्रत्येकाने या शरीराचा उपयोग करावा. ॲक्च्युली त्यासाठीच हे नरदेह देवाने तयार केलेलं आहे. म्हणून त्या उद्देशाचं जाणीव ठेवून आपण भजन म्हणजे भगवंताची भक्ती या पूर्ण नरदेहामध्ये केली पाहिजे.